बीडमधून बीड नगरपालिकेमध्ये क्षीरसागर कुटुंबाची पस्तीस वर्षांची सत्ता आहे. अशातच कुटुंबात फूट पडल्यानंतर दुसऱ्यांदा क्षीरसागर बंधू आमने सामने येत आहेत. या निवडणुकीमध्ये महायुतीमधील तीन घटक पक्षांनी स्वबळाचा नारा दिलाय, तर महाविकास आघाडीचे आमदार संदीप क्षीरसागर नेतृत्व करतायत आणि माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची अद्याप भूमिका ठरलेली नाही. तर निर्णायक मत असलेल्या मुस्लिम मतदारांचा कौल कोणाकडे असेल आणि बीड नगरपालिकेमध्ये कुठले फॅक्टर प्रभावी ठरतील, या नगरपालिकेत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि गेल्या पस्तीस वर्षापासून ज्या क्षीरसागर कुटुंबाकडे सत्ता आहे त्या बीड नगरपालिकेमध्ये बावन्न जागेंसाठी ही निवडणूक होते. विशेषतः सव्वीस प्रभाग बीड नगरपालिकेमध्ये आहेत आणि त्यातून बावन्न नगरसेवक आहेत. त्या अनुषंगाने आता निवडणुकीचं जे रणांगण आहे ते पेटलेलं आहे. क्षीरसागर बंधूंमध्ये प्रथमदर्शी जरी ही निवडणूक दिसत असली, एकीकडे आमदार संदीप क्षीरसागर आणि दुसरीकडे भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्यामध्ये जरी सुरुवातीला ही लढत दिसत असली तरी मात्र बीड नगरपालिकेच्या अनुषंगाने अनो अनेक कांगोरे या निवडणुकीला आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः जर बघितलं तर गेल्या पस्तीस वर्षामध्ये बीड नगरपालिकेची सत्ता ही क्षीरसागर कुटुंबाकडे आहे आणि एका हाती सत्ता ही क्षीरसागर कुटुंबाकडे आहे. गेल्या अनेक वर्षापासून क्षीरसागर कुटुंबामध्ये आमदार, खासदार, एवढंच काय मंत्री, पालकमंत्री यासह नगराध्यक्ष ही सगळी पदं या ठिकाणी होती आणि गेल्या पस्तीस वर्षापासून ही सत्ता असताना नेमका बीडचा विकास काय झाला यासह अनेक जे प्रश्न आहेत या निवडणुकीच्या अनुषंगाने समोर येणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून जर आपण बघितलं तर बीडमध्ये क्षीरसागर कुटुंबात झालेल्या फुटीनंतर जयदत्त क्षीरसागर, त्याचबरोबर संदीप क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर हे सक्रिय राजकारणामध्ये आज पाहायला मिळतात. तर आता नव्यानं संदीप क्षीरसागर यांचे बंधू हेमंत क्षीरसागर हे देखील भाजपचा अजेंडा घेऊन अद्याप प्रवेश केलेला नाही, मात्र त्या अनुषंगाने राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होते. त्यामुळं क्षीरसागर कुटुंब एक जरी असलं तरी मात्र वेगवेगळ्या पक्षामधून चार ते पाच जण नेतृत्व करत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं, स्वर्गीय लोकनेते विनायक मेटे यांच्यापासून अनेकांनी बीडमध्ये एक नवा ट्रेंड आणि वेगळा पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न केला होता. क्षीरसागर मुक्त बीड करण्याच्या अनुषंगाने अनेकांनी घोषणा देखील दिलेल्या होत्या. त्यामुळे या नगरपालिका निवडणुकीमध्ये तशा अनुषंगाने काही वेगळं समीकरण जुळणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये काय नेमका या नगरपालिकेवरती कुणाचा झेंडा फडकला जाणार आणि कोण या निवडणुकीमध्ये बाजी मारणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.